सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामध्ये भीषण असा दुष्काळ पडलेला आहे. अगोदर तहसील प्रशासनाच्या चुकीमुळे आणेवारी कमी दाखवली गेली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस या भागाचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढला आणि त्या मोर्चेनंतर प्रशासनाची चूक प्रशासनाने लक्षात आणून दिली. त्यानंतर सिल्लोड तालुक्यातील साधारणतः 90 गावं 50% आणेवारीमध्ये आलेले आहे. आमदारांनी दुष्काळ म्हणून काहीच केलेलं नाही. हे लोकांना पाणी पाजण्याची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे. त्या अनुषंगाने सिल्लोड तालुक्यामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायतीने टँकरची मागणी केली ती टँकरची मागणी त्यांना त्याच दिवसात टँकर न मिळता 15-15 दिवसानंतर लेट टँकर मिळू लागले आणि रोजगार हमी योजनेचे कामं तालुक्यामध्ये सुरू नाही. साधारणतः एक 500 लेबर तालुक्यामध्ये आहे. ते कामं सुरू होण्याची अडचण अशी आहे की सध्या ज्या शेतकऱ्यांकडे, ज्या मजुराकडे बँकेत खाते आहे अशानच रोजगार हमी योजनेचे कामं होऊ लागले. त्यामुळे लोकांकडे सध्या बँकेत खाते नसल्यामुळं लोकांची कामावर येण्याची फार मोठ्या प्रमाणात इच्छा आहे, पण बँकेत त्यांचे खाते नसल्यामुळं ते आज कामावर येऊ शकले नाही. आणि बँकेत खाते उघडण्यासाठी प्रत्येक बँकामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे बँकेचं जे खाते उघडण्याचं काम आहे ते अत्यंत ढिसाळपणाने सुरू आहे. त्यामुळे रोजगार हमी योजनेची लोकांना मागणी असताना सुद्धा बँकेत खाते नसल्यामुळे लोकांना रोजगार उपलब्ध झालेला नाही. आम्ही बँकेत जाऊन प्रत्येक बँकेच्या मॅनेजरशी आम्ही चर्चा करू लागलो, बीडीओशी बोलून प्रत्येक बीडीओच्या मार्फत आम्ही प्रत्येक मॅनेजरला पत्र काढून ताबडतोब खाते उघडण्यात यावे यासाठी आमचे प्रयत्न जोरात सुरू आहे. पाणी टंचाईसाठी आम्ही प्रस्ताव आल्या आल्या आम्ही स्वतः बसून आम्ही प्रस्ताव तयार करू लागलो. जिल्हाधिकाऱ्याकडे नेऊन आम्ही कालच या संदर्भामध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि सिल्लोड तालुक्याचे जे 5-6 टँकरचे प्रस्ताव आहे ते आज मंजूर करणार आहेत असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. छावण्या उघडण्यात आलेल्या नाहीये. छावण्यासाठी जी जाचक अट त्यांनी लावलेली आहे ती अट या तालुक्यामध्ये कोणीही स्वयंसेवी संस्था पुढे यायला तयार नाही, त्यामुळे छावण्या उघडलेल्या नाही. पण आम्ही 2 दिवसामध्ये तहसीलदाराला निवेदन देणार आहे, त्यांना बोलणार आहेत की छावण्या तुम्ही स्वतः उघडा आणि जर त्यांनी छावण्या उघडल्या नाही तर आम्ही या तहसील प्रशासनाच्या अधिकाऱ्याला तालुक्यामध्ये फिरू देणार नाही. आणि आमदार हे सिल्लोड तालुक्याचे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांचे पालकमंत्र्यांशी व मुख्यमंत्र्यांशी अत्यंत जवळचे संबंध आहेत. आम्हाला या ठिकाणी प्रतिक्रिया देताना एवढंच म्हणायचं आहे की सिल्लोड तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका आहे. शेतकऱ्यांचं जो नुकसान झालेलं आहे प्रति हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. दुष्काळ झाला म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा कोणता आहे?
जोपर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत तो पैसा जात नाही. आणि दुष्काळ जाहीर झाला म्हणजे शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा आला पाहिजे, तो कोणत्याही उद्देशानं का होईना, मग ते लाल्या रोगाच्या संदर्भात असो, कापसाच्या संदर्भात असो, ऊसाच्या संदर्भात असो, शेतकऱ्यांचं नुकसान, दुष्काळ झाला म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान झाला. आणि शेतकऱ्यांना जोपर्यंत आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये शासनाने मदत द्यायला पाहिजे. शासन फक्त घोषणा करू लागली, देत काय नाही.